आज मी तुमच्यासोबत व्हेज हक्का नूडल्सची अशी रेसिपी शेअर करणार आहे जी पाहिल्यानंतर तुम्ही बाहेरून कधीही hakka noodles विकत आणणार नाही. कारण माहिती आहे, कारण हे करायला इतके सोपे आहेत की तुम्ही अगदी दहा मिनिटामध्ये व्हेज hakka noodles तयार करू शकता. तर चला रेसिपीकडे वळूया. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर चायनीज लवरपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर एका पातेल्यामध्ये साधारणतः तीन ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपल्याला हे पाणी उकळायला ठेवायचं आहे. सोबतच यामध्ये एक टीस्पून मी तेल घातलेलं आहे, ज्यामुळे जेव्हा आपण नूडल्स यामध्ये घालू तेव्हा त्या नूडल्स एकमेकांना स्टिक होणार नाही किंवा चिटकणार नाही. तर आता पाण्याला छान बॉईल आलेला आहे आणि एक नूडल्सचं जे पॅकेट मिळतं ते पॅकेट मी घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही इथे तोडूनसुद्धा घालू शकता, कारण बऱ्याच वेळा खूप मोठे मोठे नूडल्स खाणं पण पॉसिबल होत नाही. तर जसे तुम्हाला आवडतात त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये नूडल्स घालायचे आहेत आणि आपल्याला हे बॉईल करायचे आहेत. आता बॉईल करण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनिटं वेळ जी आहे तो इनफ होतो, त्यापेक्षा जास्त बॉईल करू नका. तर साधारणतः चार मिनिटानंतर याला मी काढून घेणार आहे एका चाळणीमध्ये आणि त्यानंतर आपल्याला त्यावर पुन्हा एकदा अर्धा चमचा थोडंसं तेल घालून त्याला थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत, ज्यामुळे नूडल्स ज्या आहेत त्या पुन्हा स्टिक होणार नाही. आता इथे काही बेसिक भाज्या मी कापून घेतलेल्या आहे, लांब लांब चॉप करून घ्यायच्या आहेत आपल्याला, जे आपल्या नेहमीच घरात असतात. त्यामध्ये गाजर, कांदा, त्यानंतर कोबी घेतलेला आहे, शिमला मिरची घ्यायची आहे, लसूण आणि आलं बारीक चॉप करायचं आहे फक्त. त्यानंतर इथे पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने तेल थोडं मी साईडला लावून घेते, जेणेकरून काय होईल, नूडल्स बऱ्याच वेळा आपण जेव्हा कढईमध्ये घालतो तेव्हा काय होतं ते स्टिक होतात आणि असं होऊ नये म्हणून मी घालते. नॉनस्टिक पॅन असेल तर बेस्ट, नाही तर तुम्ही तो आयरनचा जो तवा जे चायनीजवाले लोकं वापरतात, वोक ज्याला म्हणतात, तो वापरला तरीही चालतो. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. थोडासा गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी हाय ठेवायची आहे, कारण चायनीज जे आहे जनरली हाय फ्लेमवर बनवलं जातं. आणि त्यामध्ये बारीक चॉप केलेलं लसूण, आलं आणि हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इवन लसूणसुद्धा तुम्हाला फार आवडत नसेल तर तुम्ही त्याचं प्रमाणसुद्धा कमी करू शकता. मला लसूण आवडतो आणि त्यामुळे मी थोडासा जास्त घातलेला आहे. आणि चायनीजमध्ये चिली गार्लिकचा जो फ्लेवर आहे तो खूप छान लागतो. तर इथे काही हिरव्या मिरच्या आणि काही दोन चार सुक्या मिरच्या, लाल मिरच्या घातलेल्या आहेत. त्या थोड्याशा परतून झाल्या की त्यानंतर इथे मी कांदा घालून पुन्हा एकदा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा, फार आपण यामध्ये ज्या भाज्या ॲड करतो एकदम त्याला पूर्णपणे शिजवायचं नाही आहे आपल्याला, थोडासा त्याचा रंग बदलला की लगेच आपल्याला दुसऱ्या भाज्या ॲड करायच्या आहेत. आता कांदा थोडासा गुलाबी रंगावर झाल्यानंतर आपण ज्या बारीक किसून घेतलेल्या भाज्या आहेत त्यामध्ये शिमला मिरची, कोबी आणि गाजर जे आहे ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता या सगळ्या भाज्या आपल्याला थोड्याशा हाय फ्लेमवर परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यामध्ये एक छानसा क्रंच राहतो. मी रिसेंटली तुमच्यासोबत व्हेज फ्राईड राईसची रेसिपी आणि मंचाव सूपची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली.
आणि त्यामुळे घरच्या घरी तुम्ही hakka noodles कसे बनवू शकता एकदम सोप्या पद्धतीने ते मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर भाज्या आपल्या छान परतून झाल्या की त्यामध्ये आपण ज्या बॉईल केलेल्या नूडल्स आहेत त्या ॲड करायच्या आहेत. नूडल्स खूप बॉईल केल्या की त्या स्टिकी होतात आणि यामध्ये ॲड केल्यानंतर एकमेकांना त्या चिटकतात आणि त्यामुळे तीन ते चार मिनिटाच्या वर त्या बॉईल करू नका. आता हे छान परतून झालं की यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत काही मसाले आणि हे मसाले आणि काही सॉसेस जर तुम्हाला माहिती असेल कोणते सॉस कशामध्ये घालायचे तर नूडल्सची जी टेस्ट आहे ती खूप छान होते. तर पाव चमचा यामध्ये मी काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि हा मॅगी क्यूब मी त्या मागच्याही व्हिडिओत दाखवला होता. डीमार्टमध्ये तुम्हाला इझिली मिळेल किंवा ऑनलाईन पण अवेलेबल आहे. हा नसेल तर तुमच्याकडे जो मॅगीचा मसालाचा पॅकेट शिल्लक असेल तर ते घाला यामध्ये. आणि एक चमचा यामध्ये सोया सॉस घालायचा आहे आपल्याला आणि छान असं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी ॲड करा कारण आपण जो मॅगी क्यूब ॲड केलेला आहे त्यामध्ये मीठ आहे, सोया सॉसमध्ये मीठ असतं आणि त्यामुळे मीठ सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे अगदी थोडं. आणि त्यानंतर हे जे आहे कांद्याची पात थोडीशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे बघा ही घालून आपले hakka noodles जे आहेत ते तयार आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी डिलिशियस आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. चायनीजच्या अशाच रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलवर मी बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. चॅनलला व्हिजिट करा आणि रेसिपी तुम्ही बघू शकता. तर I hope he recipe तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फॉलो करा आणि चायनीज लवरपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.